नमस्कार, मी Neha Vadhe. आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की भारतीय शास्त्रीय संगीतात थाट म्हणजे काय असतात आणि एकूण किती थाट आहे. पंडित विष्णू नारायण भातखंडे यांनी संगीतात एकूण दहा थाट मांडलेले आहेत. थाट म्हणजे काय? एक विशिष्ट सात स्वरांचा एक समूह असतो ज्यामार्फत रागांची उत्पत्ती होते. आपण पहिला थाट जाणून घेऊ, बिलावल. थाट बिलावल, ज्यामध्ये सर्व शुद्ध स्वर येतात. सारे ग म प ध नि. मग हे बासरीवरती कसं येणार? सा रे ग म प ध नि. हा झाला पहिला थाट, थाट बिलावल, ज्यामध्ये सर्व स्वर अगदी शुद्ध येतात. पुढचा थाट आहे थाट कल्याण. जर आपण म तीव्र केला, हा हाफ नोट, हा शुद्ध म आहे आणि हा तीव्र म. जर आपण हा म तीव्र केला तर तो थाट होईल कल्याण. पुढचा थाट आपण घेऊ खमाज. खमाजमध्ये हा नी कोमल करायला लागतो. पहिला होता बिलावल. बिलावलमध्ये बिलावलमध्ये सर्व स्वर शुद्ध होते. त्याच्यानंतर आपण घेतला कल्याण. कल्याण थाटमध्ये हा म तीव्र केला. त्याच्यानंतर पुढचा खमाज आहे, पुढचा थाट आहे खमाज. याच्यामध्ये काय करणार आपण? हा नी आहे, हा कोमल करणार, म्हणजे खमाज. पुढील थाट काफी. काफी थाटात काय होतंय? काफी थाटात नी ग, ग आणि नी हे दोन स्वर कोमल येतात, मग होतो काफी थाट. ग आणि नी हे दोन स्वर कोमल केले असता थाट होतो काफी.
सा रे ग म प ध नि सा. थाट काफी. पुढं पुढील थाट आपण घेऊ पूर्वी. थाट पूर्वीमध्ये काय होतंय? सा रे ग म प ध नि सा. थाट पूर्वीमध्ये रे कोमल, म तीव्र आणि ध कोमल. मग होईल थाट पूर्वी. हा झाला थाट पूर्वी. पुढं आपण घेऊ पुढील थाट आहे थाट मारवा. मारवामध्ये काय होतंय? रे कोमल आणि म तीव्र. सा रे ग म प ध नि सा. हा झाला थाट मारवा. पुढील पुढील थाट आहे थाट भैरव. भैरवमध्ये कोमल रे आणि कोमल ध, कोमल रिषभ आणि कोमल धैवत येत आहे. मग सा रे ग म प ध नि सा.
हा झाला थाट भैरव. त्यानंतर भैरवीमध्ये रे आणि ध हे दोन स्वर कोमल आहेतच, पण ग आणि नी हे पण कोमल येतात. म्हणजे भैरवी थाटमध्ये एकूण चार स्वर हे कोमल येतात. सा, रे, ग, म, प, ध, नी, सा. हा झाला थाट भैरवी. त्यानंतर आसावरीमध्ये सा, रे, ग कोमल, प, ध कोमल, नी आणि सा. म्हणजे आसावरी या थाटात ग, ध आणि नी हे तीन स्वर कोमल आहेत. हा झाला थाट आसावरी. पुढील थाट आहे तो आहे थाट तोडी. तोडीमध्ये सा, रे, ग, म, म तीव्र, प, ध, नी, सा. रे, ग आणि ध हे स्वर तोडीमध्ये कोमल येतात आणि म हा तीव्र येतो. मग हा होतो थाट तोडी. तर ठीक आहे, असे एकूण भारतीय हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतात दहा थाट आहेत.
बिलावल, कल्याण, खमाज, काफी, तोडी, मारवा, भैरव, भैरवी, आसावरी आणि पूर्वी असे एकूण दहा थाट हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतात दिलेले आहेत. तो ठीक आहे, या व्हिडिओमध्ये इतकंच. आणि अजूनही तुम्हाला काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये मेसेज करा. पुढील लेक्चरमध्ये मी त्याचं उत्तर तुम्हाला देईल. Okay, bye.